मराठी हिंदी मिक्स करून बोलतो.
जमिनीनं झाडांची मुळं इकडे इथं.
थंडी थंडी थंडीचा असं. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे 28 days 28 व्लॉगचा आपला Day 13. मी रोज डे कस काय विसरते मला समजत नाही, काय कळत नाही. रोज इंटरमध्ये मी डेच्या जागेवरच अडकते. हां, तर आता मी चाललो आहे कॉलेजला. सगळी तयारी ते झाले, मम्मी पण बैठकीला गेले, म्हणून आता लॉक ते लावून मागच्या काकींकडे चावी द्यायचे, ते सगळं देतो आणि निघतो आता डायरेक्ट कॉलेजला.
5 hours later.
तर मित्रांनो, मी कॉलेजवरनं ते आलो, जेवण बिवून सगळा घेतला, थोडा टाइमपास पण केला आणि नंतर परत मग बोललो जरा टेबल अपग्रेड करायला पाहिजे, सेटअप बिटअप जरा आपला लॅपटॉपचा. ते मी आता हे आवरत होतो आणि कीबोर्डला ते सेकंड केलं आणि लॅपटॉपवर धूळ बघा फक्त. आता वापरलाच नाही जाम, खूप दिवस झाले त्याला वापरून. आणि हे सगळं करण्याचा सगळा पसारा परत जसंच्या तसा. काय माहीत मला काय होतं, मी दर 2 दिवसांनी काय ना काय खुटारेटा करतच असतो माझ्या रूममध्ये. कधी टेबलच नीट करेल, कधी कुठलं जुनंच सामान काढून काय तर करेल, काय ना काय, म्हणजे मी चालूच असते माझं. म्हणून मी घरी जास्त हे नाही करत. हां, हे सारखंच मी असंच करत असतो, कधी हे काढ ते काढ. तर मित्रांनो, आता मला सेटअप लावत लावत ऑलमोस्ट एक तास होईत आला आहे, तरी अजून मी सेटअपच लावत. हे बघा, इथं आता म्हणजे लावलं चांगलंच. आणि चला असं रिॲक्शन व्हिडिओ ते असतात ना मीम्सवर, परत रील्सवर, ते ते शूट करायचा, म्हणजे त्या टाईपमधनं व्हिडिओ आणायचे काही दिवसांनंतर. त्यामुळे हा स्टँड ते सगळ्या अरेंजवानीच लावतो आहे, त्यामुळे टाईम पण चालला आणि अजून जसाच्या तसा पडला आहे सगळा. हां, आता काय होतं आहे बघावं लागेल, जाम आवरावं लागेल मला वाटतं आता. आणि म्हणजे माझ्याकडे एवढ्या केबल झालेत ना, USB cable, हे केबल ते, हे बघा पूर्ण ड्रॉवर ते तेवढे केबलच आहेत आणि अजून मी वेगळे पण ठेवल्यात काही जागेवर. आता ते सगळं पण बघावं लागतील कसे आहेत काय. तर मित्रांनो, आता मी माझे ते केबल्सचे बोललेलो ना तुम्हाला, जास्त झालेत माझ्याकडे, ते लावत होतो. आता तुम्हाला दाखवतो माझ्याकडे किती type A to type C, परत टाईप ए टू मायक्रो, ते सगळे आहे बघा, एवढे सगळे ते केबल्स आहेत. आता मी यांना नीट ह्या धाग्याने बांधले सगळे, एवढ्या केबल आहेत एवढ्या, ते मोजून 8-9 असतील या. आणि बाकी त्या चार्जरला लावून ठेवल्या त्या तर वेगळ्याच. काय माहीत मी एवढे केबल का साठवल्यात. हे हेडफोनसोबत बाटलेल्या, एअरपॉड्स यांच्यासोबत त्या सगळ्या आहेत. परत मी घेतलेली ही आहे ना, ही दाखवतो, ही आहे ना, ह्याला इथं आहे तो आयफोनचा पोर्ट आहे. आणि जर इथून हे दिसतं ना, इथून ओपन झालं की टाईप सी, आणि इथं पण आता USB A type आहे, तर इथं आतमध्ये USB C type आहे. ती एकटी केबल मला पडलेली 150 रुपयाच्या आसपासची आहे ती, आणि मी तिला वापरतच नाही. त्या टायमाला माझ्याकडे एअरपॉड्स होते तेव्हा मी वापरायचो तिला, आज तर काहीच नाही, त्यामुळं ते पण नाही वापरत. आणि अजून बघा जसंच्या तसं आहे. आता एक काम करतो, हे सगळं आवरतो आणि मगच व्लॉग कंटिन्यू करतो, नाहीतर असा जाम टाईम जाईल मला सगळं आवरायला. हे काय माहीत माझ्या अंगात काय केलं आहे, मी सारखं अशा कुटारेटा काढत बसतो आणि परत आवरायचं सगळं अंगावर येतं मग परत. तर मित्रांनो, आता माझी रूम ते सगळं आवरून झालेलं आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा, आपला सेटअप बिटअप सगळा लावला आहे आणि बाकी ऑल रूम क्लिअर करून घेतले. हा टाईम तर गेला आहे चांगलाच. आणि आता बाहेर दोडक्याचा जो वेल आहे आपला तो पण काढायचा, कारण तो सुकला आता, त्याचं फळ येणं पण बंद झालं आहे. आता भाजी यायची ती, ते सगळं आता काढू आपण बाहेर जाऊन. आणि आताच माझ्या मित्राचा पण फोन आला होता, त्यांचा पेपर होता ना आज, तर पेपर गेलाय बोलतायत आजचा चांगला. आता माझं तर आहे 15 तारखेला, बघू काय होतंय काय नाही. तर आता जाऊया आपण, वेल काढून टाकतो तो पहिले सगळा जाऊन बाहेर. तुम्हाला दाखवतो आता तो पण वेल कुठला आहे तो. तर मित्रांनो, हा तो आपला दोडक्याचा वेल आहे, ज्याला की आपल्याला आता काढून टाकायचा आहे, कारण तुम्ही बघू शकता अख्खा सुकलाय तो. पहिले एक काम करतो, हे जे आहेत ना दोडके हे सगळे काढून घेतो आणि मग याला कापून काढावं पण लागेल मला वाटते. तर मित्रांनो, आता मी अख्खा वेल काढलेला, हा एवढा वेल होता त्या एवढ्या जागेत.
1 hour later.
तर मित्रांनो, पार्सल ते सगळं घेऊन आलेलो आहे आणि आता झाडांना पाणी घालतोय रात्रीचे ते पण. बघा, यांना बाकीच्यांना घातलंय तिथून, हे आता ही लाईन आहे ना तेवढे राहिले, आता यांना घालून घेतो. 3 दिवस शिव्या खाल्ल्यानंतर आज फायनली झाडांना पाणी घालतोय. तर मित्रांनो, आता झाडांना ते सगळं पाणी देऊन झालेलं आहे आणि मग
लय लवकर पाणी दिलं आम्ही झाडास.
जरा जास्तच लवकर दिले.
नाही, एक तर सकाळी लवकर द्यायचं, नाही तर रात्री निवांत द्यायचं. ऊन असताना कधीच झाडाला पाणी नाही द्यायचं, कारण त्या गरमीने ना झाडांची मुळं जळतात.
अजून
अजून काय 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 अजून और क्या?
क्या और?
और क्या?
<laughs> तर अजून आपण बनते, डाळ बनले, भातच आहे का? हां भात. तिथं आता रोट्या बनतायत
आणि ती भाकरी बनवली ना मला एक
आणि हे मम्मीने तिच्यासाठी भाकरी बनवली
गरम गरम बाजरीची भाकरी. मी एकटीच भाकरी खाणार आहे. एक भाकरी बनवली, आता चपात्या बनवते तुमच्या.
कारण आज भाजी आणलेली आहे हॉटेलमधनं. तुम्ही मागं बघितलंच असेल, आताच तुम्हाला ती क्लिप दिसली असेल. भाजी आणली आज बाहेर ना.
मग काय करू आम्ही?
नाही, कालची भाजी जरा जास्तची होती.
का
पनीरचा गरगाटा,
पनीरचा गरगटा नव्हता कालचा, होता पालकचा गरगटा.
आपलं सॉरी हा पालकाचा गरगटा.
पालक गरगटा, गरगटा,
परत त्याच्या आदल्या दिवशी हरभऱ्याची भाजी, चणा नाही, चणा नाही, त्याच्या पानांची भाजी.
हा हरभऱ्याची भाजी.
नहीं खाया जाता वो सब.
पालेभाज्या नाही खाशील तर काय होशील?
बाकीच्या खातो पण त्या नाही खाऊ वाटत. दूध जाईल.
काय खातो बाकीच्या? खातो का?
शापू बनत नाही आमच्या घरात. कधीतरी जमान्यात नाही, एकदा पण तर जमान्यात नाही.
मेथी खातो का?
मग खातो, मग दोडका पण खातो.
भेंडी खातो का? काय
दोडका 365 दिवस दोडका खातो.
आता मी सगळ्यांना आपल्या गार्डन मध्ये सगळे दोडक्याचे वेल लावते. रोज दोडका, रोज दोडका.
लाव पप्पा
अगं बाई, इकडे बघ, इकडे इथं नीट नीट.
थंडी थंडी थंडीचा असर. पप्पा नीट बघा, नीट.
ए, इथं येऊ दे इकडं, इथं इथं या.
हा या इकडे, या इकडे या.
मी नीट म्हणलेलं कॅन्सल कर पहिल्या.
हा
उभा राहा की का पुढं पुढं.
असं वाटतं पप्पांना तयार केलंय, आता शाळेत जायच्यासाठी शाळेत सोडून यायचं. सकाळ सकाळची शाळा आहे 7ची.
सातची शाळा पण आज संध्याकाळची 10 वाजल्यात आता. रात्रभर असंच बसवाय. चला बाई,
हा
आता दूध गरम हो गया, दाल भी हो गया.
अर्ध हिंदी अर्ध मराठी करते,
हमारे थोड़ी हिंदी बोलते हैं.
इसलिए तुम भी हिंदी बोलताय.
आणि बापू कसा बोलतोय? बापू छोटा बडा.
तो पण मराठी हिंदी मिक्स करून बोलतो.
मराठी हिंदी मिक्स करतोय तो. छोटा आणि बडा. बघ तुझा काय, माझा बडा.
काय काढते? स्पोर्टचा बॅच तयार करते वाटते.
हा.
48 धरा.
नाही, 48 6
40
6.
400.
मम्मी हा 46 कुठनं दिसतंय?
अरे, काढायचंय पुढं 6.
48 आणि इकडं 6 यायचं
अर्धवट आहे का? धरा, करा तुम्ही.
आहे. न्यूज पेपर आणा टोपल्यात टाकायला.
तर मित्रांनो आता आम्ही सगळी बसलोय जेवायला. आज आहे पनीरची भाजी चपाती आणि मम्मीच आहे पनीरची भाजी भाकरी. कशी खाते बरं पनीरची भाजी भाकरी?
बाजरीची.
बाजरीची ते पण. आणि इथं बाकी सगळी पण बसले जेवायला.
मला चपाती चपाती सांगितलं ना, मला ॲसिडिटीचा त्रास आहे.
पप्पा हा ॲसिडिटीचा त्रास आहे बराबर. तर आता पटापट जेवण घेतो. तर मित्रांनो माझं जेवण ते सगळं झालेलं आहे आणि माझं काय बोलतोय व्लॉगचं एडिटिंग ते सगळं पण झालेलं आहे. तर हाच होता आपला आजचा व्लॉग. व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तर बिलकुल पण विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत टेक केअर, धन्यवाद, बाय बाय.